नमस्कार, मी Purva pramod Sakpal रहस्य या पुस्तकाविषयी तुमच्याशी हितगुज करणार आहे. एकदा का हे रहस्य तुम्ही शिकून घेतलं की तुम्हाला जे हवं ते तुम्ही मिळवू शकता, करू शकता किंवा बनू शकता. मग तुम्हाला कळेल की तुम्ही खरोखरच कोण आहात. तुमच्या अस्तित्वाचा खरा अर्थ, तुमच्या व्यापकतेची, विशालतेची आणि खऱ्या शक्तीची जाणीव तुम्हाला होईल आणि त्या वैभवाचीही जे तुमची वाट पाहत आहे. पुस्तकाच्या मलपृष्ठावरील या विधानांनी पुस्तक वाचण्याची उत्सुकता जास्त वाढते. The secret हे पुस्तक ऑस्ट्रेलियातील चित्रपट लेखिका Rhonda Byrne यांनी लिहिले आहे. 2006मध्ये हे पुस्तक गॉझर मीडिया प्रायव्हेट लिमिटेडद्वारे प्रकाशित झाले होते. जगातील बेस्ट सेलर पुस्तकांपैकी हे एक पुस्तक आहे. सिक्रेट या विषयावरील सिरीजमध्ये आत्तापर्यंत लेखिकेची 6 पुस्तके प्रकाशित झाली आहेत. त्यातील हे पहिले पुस्तक आहे. हे पुस्तक जगातील 50हून अधिक भाषांमध्ये अनुवादित केले आहे. या पुस्तकाचे मराठी संस्करण सुप्रसिद्ध लेखिका रमा मराठे यांनी केले आहे. 2010मध्ये मंजुल पब्लिशिंग हाऊसद्वारे हे पुस्तक the secret रहस्य या नावाने अनुवादित करण्यात आले. पुस्तकाचे मुखपृष्ठ आणि मलपृष्ठ आकर्षक आहे. मुखपृष्ठावरील चित्र नारिंगी तपकिरी रंगसी संगतीत आहे. ते चित्र आपल्याला अंतराळात घेऊन गेल्याचा भास करून देते. पुस्तकाची बांधणी उत्तम आहे. पुस्तकाची पाने गुणवत्तेच्या दृष्टीने उत्तम असून ती दुर्मिळ ग्रंथासारखी भासतात. खरोखरच पुस्तकाचे वाचन करताना त्यातील ज्ञानामुळे दुर्मिळ खजिना आपल्याला प्राप्त झाला आहे याचा प्रत्यय निश्चितच येतो. पुस्तकाची एकूण पृष्ठे 206 आहेत. जुन्या पुस्तकाची किंमत 295 रुपये होती. पुस्तकाची सध्याची किंमत 499 रुपये आहे. ॲमेझॉनवर हे पुस्तक सवलतीच्या दरात मिळत आहे. या पुस्तकाचा ISBN क्रमांक 9788183221764 असा आहे. आत्तापर्यंत या पुस्तकाच्या 13 आवृत्त्या निघाल्या आहेत. या पुस्तकाचा आकार 18 सेंटीमीटर ते 8 सेंटीमीटर इतका आहे. पुस्तकाचे वजन साधारणतः 250 ग्रॅम इतके आहे. या पुस्तकामध्ये प्रस्तावना आणि आभार यासोबत एकूण 12 प्रकरणे आहेत. प्रस्तावनेमध्ये लेखिकेने हे पुस्तक लिहिण्यामागचा उद्देश दिला आहे. हे रहस्य सर्व लोकांना कळावे यासाठी लेखिका ऑस्ट्रेलियातून अमेरिकेला गेली. जगभरातील महानतम 55 टीचर्सचे या रहस्याबद्दलचे तत्त्वज्ञान संदेशरूपाने रेकॉर्डिंग करण्यासाठी अमेरिकेत लेखिका गेली. The secret नावाची 120 तासांची ही फिल्म प्रदर्शित झाल्यावर लोकांनी त्यांचे अनुभव सांगायला सुरुवात केली. कुणाचे दीर्घकालीन औदासिन्य नाहीसे झालं, कोणाला मनपसंत घर, जीवनसाथी, नोकरी किंवा प्रमोशनही मिळवता आले. विश्वविद्यालय, शाळा, चर्च, आध्यात्मिक केंद्र, हेल्थ क्लबमध्ये लोकांनी या रहस्याच्या ज्ञानाची देवाणघेवाण सुरू केली. हे फक्त फिल्म रिलीज झाल्यानंतर काही महिन्यातच घडले होते. जगातील कोट्यवधी लोकांना सुखी आणि आनंदी बनवावे या उद्देशाने लेखिकेने हे ज्ञान पुस्तक रूपाने लोकांपर्यंत पोहोचवण्याचे ठरवले. लेखिका रमा मराठे यांनी या पुस्तकाचे मराठी अनुवादन सहज आणि ओघवत्या भाषेत केले आहे. या पुस्तकात 24 महान गुरुवर्यांच्या शिकवणुकीचा आणि अनुभवांचा अंतर्भाव केला आहे. गुरुवर्यांच्या संदेशाव्यतिरिक्त रहस्य प्रयोगाच्या चमत्कारपूर्ण कहाण्या देखील आहेत. पुस्तकात लेखिकेने प्रत्येक ठिकाणी तुम्ही हा शब्द ठळकपणे वापरला आहे. त्यामुळे वाचक या पुस्तकातील प्रत्येक शब्दाशी, पानाशी मनापासून जोडला जातो. आपल्या भोवताली घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीमध्ये रहस्य दडलेले असते. रहस्य म्हणजे काही अंधश्रद्धा नाही, एक विज्ञानाधिष्ठित ते रहस्य आहे, ज्या रहस्याला तत्त्वज्ञानाचा आधार आहे आणि त्याला प्रयोगशीलतेचा शिक्काही आहे. या सर्वांची उकल या पुस्तकातून करण्यात आली आहे. प्रत्येक प्रकरण एक नवीन रहस्य उलगडते. पुस्तकातील पहिलं प्रकरण रहस्य प्रकट झालं. या प्रकरणामध्ये आपल्याला स्वतःची ओळख करून दिली जाते. कोणतीही गोष्ट आपल्याकडे स्वतःहून आकर्षित होत नसते, तर आपण तिला आकर्षित करत असतो. कारण लेखिकाच्या मते मानवी देह हा एक ट्रान्समिशन टॉवरप्रमाणे काम करत असतो. आकर्षणाच्या नियमामध्ये 3 टप्पे आहेत. 1, आपल्याला जे काही हवे ते मागा. त्यासाठी विचारांमध्ये बदल घडवून विचारांची फ्रिक्वेन्सी बदला. 2, तुम्हाला ती गोष्ट मिळाली आहे असा दृढ विश्वास ठेवा. 3, ती गोष्ट मिळाल्यानंतर तुमची मनस्थिती कशी होईल हे अनुभवणं, अशी सकारात्मक भावना व्हिज्युअलाइज करणे. वाचायला हे वरवर जरी चमत्कारिक आणि सोपे वाटले तरीही ते प्रत्यक्षात आणण्यासाठी साधनेची गरज लागते. म्हणूनच तर पुढील प्रकरणांमध्ये रहस्य उपयोगात कसे आणता येईल याविषयी सविस्तर माहिती दिली. रहस्याची प्रभावी प्रक्रिया राबवण्यासाठी प्रबळ इच्छाशक्ती आणि कृतज्ञता आणि मानस प्रतिमा पाहणे असे सुचवले आहे.
पुस्तक जसजसे पुढे वाचतो तसे आपण रहस्याच्या अगदी जवळ पोचतो. मग आपण आयुष्यातील छोट्या छोट्या गोष्टींचा सुद्धा बारकाईने विचार करू लागतो. श्रीमंतीचे रहस्य यामध्ये आपण श्रीमंत आहोत असाच विचार करणे, पैसे नाहीत याकडे फोकस न करणे असे उपाय लेखिकेने सांगितले आहेत. मानवी संबंधांचे रहस्य उलगडताना आधी स्वतःवर प्रेम करायला शिका, म्हणजेच मैं मेरी फेवरेट हूँ ही संकल्पना मला जास्त आवडली. आरोग्याच्या रहस्यमध्ये प्लासिबो इफेक्ट हे आकर्षणाच्या नियमाच्या सक्रियतेचे उदाहरण आहे. संपूर्ण स्वास्थ्य यावर लक्ष केंद्रित करणे ही महत्त्वाची गोष्ट या प्रकरणामध्ये सांगितली आहे. विश्वाचे रहस्य यामध्ये आशीर्वाद द्या आणि प्रशंसा करा असा मोलाचा संदेश लेखिकेने दिला आहे. आत्म्याचे रहस्य या प्रकरणामध्ये लेखिकेने स्वतःच्या विचारांविषयी जागरूक राहा, म्हणजेच विचारांवर लक्ष ठेवण्याचे लक्षात ठेवा असा मार्मिक सल्ला लेखिकेने दिला आहे. प्रत्येक प्रकरणाच्या शेवटी रहस्य सारांश दिले आहे. त्यात काही शॉर्टकट्स आणि टिप्स दिले आहेत. सर्वात शेवटी जीवनचरित्र नावाचे प्रकरण आहे. त्यात थोर व्यक्तींचे अनुभव आणि तत्त्वज्ञान आपल्यासमोर आणले गेले आहेत. एकंदरीत पुस्तक आपल्याला पायथ्यापासून डोंगरमाथ्यापर्यंत नेऊन ठेवते. तुम्ही टेन्शनमध्ये असाल त्यावेळी या पुस्तकाचे कोणतेही पान उघडून वाचले तरी आपल्याला त्यात समस्येवरील उपाय नक्कीच सापडतो. अंतर्बाह्य हे पुस्तक नक्कीच गुणवत्तापूर्ण आहे आणि त्यामुळेच हे पुस्तक केवळ वाचनीय नसून संग्रही ठेवण्यास असेच आहे. 2013पासून किमान 7 वेळा तरी मी हे पुस्तक वाचले आहे आणि त्यातून प्रत्येक वेळी नवीन रहस्य मला उलगडले आहे. हे पुस्तक दीपस्तंभप्रमाणे सर्व वयोगटातील लोकांना जीवनातील प्रत्येक समस्येवर उपाय शोधण्यासाठी मार्गदर्शक ठरते. हे पुस्तक एक चांगला मित्र आणि उत्तम समुपदेशक म्हणून सर्वांना उपयोगी ठरेल. परिचयातील व्यक्तींना संकटात असताना मी हे पुस्तक वाचण्यासाठी देते. ते पुस्तक मी बाइंडिंग करून घेतले आहे. निराशेने अडकलेल्या किंवा आजारी असलेल्या 8 जणांना हे पुस्तक मी भेट म्हणून दिले आहे. त्यांनाही त्याचा फायदा झाला आहे. त्यातील काही जण माझ्याप्रमाणेच हे पुस्तक इतर गरजूंना भेट म्हणून देतात. ही साखळी अशीच चालत राहू दे हीच सदिच्छा मी देवाजवळ व्यक्त करते. शेवटी मी एकच म्हणेन की जे वरती ते तळाशी आणि जे बाहरी ते अंतरी.
पुस्तक परीक्षण आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.